हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी तुमची जवळची मैत्रीण आरती. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. त्यासाठी बाहेर जाण्याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. आपण घरीसुद्धा थर्टी फर्स्टचं जे सेलिब्रेशन आहे ते करू शकतो आणि तेही मजेत. आणि हा जो पसारा झालेला आहे त्यासाठीच झालेला आहे, कारण भरपूर असे कामं आहेत ते करायचे आहेत मला. यासाठी म्हणजे सेलिब्रेशनसाठी काय बनवायचं काय नाही करायचं हे भरपूर सुरू होतं बॅक ऑफ the mind. पण आम्ही आता ते एक्झिक्यूट करतो आहे, कारण आम्हाला तसंही बाहेर जायचं नव्हतं जेवायला वगैरे पार्टीसाठी, घरीच काहीतरी करायचं होतं आणि घरीच सेलिब्रेशन करायचं होतं, म्हणून त्यासाठी ही धावपळ सुरू आहे. आणि खास काय बनवते ते म्हणजेच मी फ्राईज बनवते, होममेड बर्गर, व्हेज बिर्याणी आणि पनीर टिक्का हे खास मेनू आहे. तसंही आपण बाहेर खायला वगैरे गेलो डिनरसाठी तर ते हेच मेनू असतात. तिथे आपण फ्राईज घेतो, बर्गर वगैरे घेतो किंवा व्हेज बिर्याणी असेल ती घेतो किंवा नॉनव्हेज खात असेल तर नॉनव्हेज बिर्याणी घेतो. हेच मेनू असतात. तेच जर आपण घरी बनवले तर घरी आपल्याला आनंदाने आणि व्यवस्थित शांतपणे आपण ते खाऊ शकतो. आणि घरी केलेल्या कोणत्याही छोट्या मोठ्या वस्तूमध्ये जे समाधान असतं ना ते मुळात कुठेच मिळत नाही आपल्याला. फ्राईज असो किंवा कोणतीही वस्तू तळत असताना आपण जर अशा प्रकारे वरती झाकण ठेवलं तर जे तेल उडणारं असतं ते उडत नाही, ते झाकणलाच तेल लागतं आणि वरती जे काउंटर टॉप वगैरे असतात, फरशा असतात वरच्या, त्यांना अजिबात घाण वगैरे म्हणजे जे तेल आहे ते वरती जाऊन चिटकत नाही. आणि हे जे पनीर आहे मी जवळपास एक तास अगोदर मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं आणि मॅरिनेट केल्यानंतर मी याला ओ टी जीमध्ये ठेवलेलं आहे आणि हीट जी आहे ती नॉर्मल ठेवलेली आहे, जेणेकरून ते जळणार नाही, आतपर्यंत व्यवस्थित होतील. आणि हे ओ टी जी जे आहे ते बजाजचं आहे. आपल्याला जर हवं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. आणि हे मी जे ओ टी जी आहे ते जवळपास पाच वर्ष झाले असतील यूज करते, खराब वगैरे काहीच झालेलं नाही, एक म्हणजे अजून काहीच झालेलं नाही त्याला, व्यवस्थित चालू आहे. आपण यात केक वगैरे सुद्धा बनवू शकतो. फिश असेल, फिश आपल्याला ग्रिल करायची असेल तीसुद्धा आपण यात करू शकतो. पनीर मॅरिनेट करण्यासाठी येथे मी दही, कॉर्नफ्लॉवर, चटणी, पनीर मसाला, मीठ हे सगळं मिक्स करून त्यात पनीर घालून जवळपास एक तासापर्यंत मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. जीवनातील काही क्षण जे असतात ना ते तरी घरी जीवनातील काही क्षण जे असतात ना ते घरी बसूनसुद्धा आपण एन्जॉय करू शकतो. त्याला फक्त आपण वेळ दिला पाहिजे म्हणजे झालं. कारण प्रत्येक गोष्ट येतेच की आपल्याला करता आणि सगळ्या गोष्टी पैशानेच विकत घेता येतात असं नाही. आनंद आनंद जे आहे ना, तुमच्याकडे कितीही पैसा असेल ना पण विकत घेता येत नाही. आनंद मनातून फील करावा लागतो. पैशाने होतात बाकीचे कामं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे असं आहे, जे क्षण असतात ना ते आपण बाहेर जाऊनही घालू शकतो, पण घरी जो आनंद मिळतो तो कुठेच नाही.
आणि आता पटापट पटापट मी माझी कामंसुद्धा करून घेतलेली आहे. आता फक्त गॅस ओटा जो आहे तो आवरायचा आहे आणि भांडी घासायची आहे, कारण बाई वगैरे नसल्यामुळे सगळी कामं जी आहे ते मला करावी लागतात. तर पटापट मी गॅस ओटा जो आहे तो आवरून घेते, कारण दिवसातून आपण दोन तीन वेळेस गॅस ओटा आवरतोच, पण रात्रीची जी क्लिनिंग असते ना ती डीप क्लीन करावी लागते, कारण कॉक्रोच वगैरे जे असतात ते होत नाही यामुळे, डीप क्लीन केल्यामुळे. म्हणून पटापट गॅस ओटा आवरते आणि बाकीची तयारी करते. आणि आपण बघू शकता पनीर किती छान ग्रिल झालेले आहे. त्यांनाच आता थोडंसं मला तडका द्यायचा आहे. मसाला जे आहे तो मसाला वगैरे मी काही येथे यूज करणार नाही आहे, फक्त तूप घातलेलं आहे एका पॅनमध्ये आणि तूप घातल्यानंतर जे गरम झाल्यावर जे पनीर आहे ग्रिल केलेले ते यावर ठेवते आणि अगदी जवळपास दोन मिनटापर्यंत याला ग्रे गरम करून घेईल मी. तुपामुळे जी चव असते ना पनीरची, जी एकदम सुपर म्हणजे सुपर येते. येणारा प्रत्येक दिवस जाण्याची दिशा ठरवूनच येतो, म्हणून आपण प्रत्येक क्षणाला जगायला पाहिजे. लाईफमधले जे प्रत्येक क्षण आहे, जे मोमेंट आहे ते एन्जॉय केले पाहिजे. आज आहे तर उद्या येणारच, म्हणून नवीन वर्षाची पहिली तारीख मेमोरेबल बनवा, जेणेकरून आपण वर्षभर त्यातून प्रेरणा घेऊ शकू. आणि कुठे बाहेर गेलो नाही याचं दुःख करण्यापेक्षा जेथे आहोत, जे आहे त्यात समाधान मानून जगूया. आणि ही माझी मस्त सुंदर अशी गॅलरी आहे. यात बसून आम्ही बऱ्याच वेळेस म्हणजे इथे बसतो आणि बरेच असे जे क्षण असतात ते टिपतो आणि एन्जॉय करत बसतो, जेणेकरून आपल्याला जे आठवणी आहेत ते नंतर आपण बघू शकू आणि आठवणी आठवल्यानंतर आपल्याला बरंच म्हणजे आनंद मिळतो मनाला. वेळ निघून जाण्याआधी प्रत्येक क्षण जगून घ्या, परत आठवणी येतात, वेळ नाही. म्हणून वेळ जी आहे ती मौल्यवान आहे, त्यासाठी आपण प्रत्येक क्षण आणि क्षण असे जे आहे ते जगायला पाहिजे. असं वाटतं नाही की हे वर्ष जे आहे ते आत्ताच आलं होतं आणि लगेच निघून जात आहे. हातातून जसं पाणी वाहतं, म्हणजेच पाणी जसं वाहून जातं तशा प्रकारे हे वर्ष आले आणि निघून गेलं, तसंच पुढचंही होईल. म्हणून जे क्षण आहे ते टिपत चाला, जेणेकरून आपण पुढच्या वर्षी ते फोटो किंवा जी मेमरी असेल ती बघून आपण आपल्या मनाला शांतता देऊ किंवा आपण आपलं मन शांत करू आणि आपण ते बघून एक हास्य तरी आपल्या तोंडावर येईल त्याने. तर आजचं हे जे सेलिब्रेशन आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून जरूर सांगा. आणि आपण आपलं जे थर्टी फर्स्टचं जे सेलिब्रेशन असेल ते कसं केलं आणि कुठे केलं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
आणि इथे नमनची जी नोटंकी आहे ती सुरू होती. तो नट्टूला म्हणजे चिडवत होता की तू काय करतोय तिथे, तुझं झालं का एवढं लवकर, असं त्यांचं सुरू होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा हा जो vlog आहे कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. आणि ही माझी गॅलरी आहे, सगळं क्लीन वगैरे केलं आणि केक वगैरे कट केला. आणि केक कट करता करता इथे इस्रोचं काहीतरी सॅटेलाईटचं सुरू होतं ते बघत होतो आम्ही. आणि लगेच बारा वाजले आणि फटाके फुटले. तर चला मग हॅपी न्यू इयर, भेटूया नवीन व्लॉगमध्ये.